चंदेरी क्रांती कशाशी संबंधित आहे? हा पण खूपदा प्रश्न येतो पोलीस भरतीला आणि सरळ सेवेला पण प्रश्न येतो. तर आपल्याला माहित असायला पाहिजे चंदेरी क्रांती कशाशी संबंधित आहे मुलांनो, तर अंडी व कुक्कुटपालनामध्ये वृद्धी. हे बघा, अंडे लक्षात ठेवा, पाहून घ्या चित्र, आणि कुक्कुटपालन. ठीक आहे, हा आहे कुक्कुटपालन. बघा, जिथे कोंबडे कोंबडी कोंबडी काय करतात, पाळल्या जातात, त्यांचे पालन पोषण केले जातात, त्याला काय म्हणू आपण? चंदेरी क्रांती. ठीक आहे, चंदेरी क्रांती कशाशी संबंधित आहे मुलांनो, तर अंडी व कुक्कुटपालन वृद्धी याच्यासाठी काय कोणती क्रांती संबंधित आहे? चंदेरी क्रांती. नंतर बघा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तसेच सरळ सेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मी एक साधा आणि सोपा टॉपिक घेऊन आलेला आहोत, तो आहे क्रांती. खूप साधा आणि सोपं सोपं प्रश्न येत असतात आणि ते आपल्याकडून सॉल्व्ह होऊ शकतात, असे खूप साधे साधे सोपे प्रश्न असतात. चला बघा, प्रश्न काय राहतात तर आपण बघू नंतर. ठीक आहे, अगोदर काय आहे त्या महत्वाच्या क्रांत्या का घडून आल्या ते बघू. तर आपल्या भारतामध्ये सुरुवातीला बऱ्याच क्षेत्रामध्ये बऱ्याच उत्पादनामध्ये काय होते, प्रगती होत नव्हती. तर त्यासाठी बऱ्याचशा अशा क्रांत्या घडून आल्या ज्यामुळे आपल्या काही काही उत्पादनामध्ये काय झाली, वाढ झाली. तर चला बघा, बऱ्याच वेळेस हा एक प्रश्न येत असतो परीक्षेला, हरित क्रांती, हरित क्रांतीचे जनक कोण? तर आपल्याला माहित असायला पाहिजे. बघा मुलांनो, जगाचा प्रश्न विचारला जगात, तर हरित क्रांतीचे जनक काय द्यायचे आन्सर, तर आपल्याला नॉर्मन बोरलॉग द्यायचा. बघा प्रश्न काय, प्रश्न होतो आपल्याला काय उत्तर द्यायचं तर लक्ष द्या. बघा, नॉर्मन बोरलॉग यांना हरित क्रांतीचे जनक असे म्हटले जातात. परीक्षेला प्रश्न काय येतो, तर हरित क्रांतीचे जनक कोण? काय येतो परीक्षेमध्ये प्रश्न, हरित क्रांतीचे जनक कोण? तर आपल्याला आन्सर काय द्यायचा आहे, नॉर्मन बोरलॉग. ठीक आहे, यांना हरित क्रांतीचे जनक असे म्हणतात जगामध्ये. ठीक आहे, आणि भारताचा प्रश्न विचारलं तर काय द्यायचं आहे, भारतामध्ये डॉक्टर MS Swaminathan यांना हरित क्रांतीचे जनक असे म्हटले जाते. परीक्षेला प्रश्न येतो, भारताच्या हरित क्रांतीचे जनक कोण? तर आपल्याला आन्सर काय द्यायचं मुलांनो, डॉक्टर MS Swaminathan. समजलं मुलांनो? आणखी एक प्रश्न येते, साधा आणि सोपं असते, फक्त आपल्याला माहित असायला पाहिजे. काय राहतो तो प्रश्न, तर श्वेत क्रांतीचे जनक कोण? श्वेत क्रांतीचे जनक कोण? तर त्याचे उत्तर काय द्यायचं आहे मुलांनो, डॉक्टर वर्गीस कुरियन यांना श्वेत क्रांतीचे जनक मानले जाते. एकदा बघा, हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतो? जगात नॉर्मन बोरलाग यांना हरित क्रांतीचे जनक म्हणतो. जर भारतामध्ये प्रश्न, भारतामध्ये हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात असा प्रश्न असेल तर काय उत्तर देऊ आपण? Doctor MS Swaminathan. आणि श्वेत क्रांतीचे जनक कोण असा प्रश्न असेल तर काय देऊ आपण आन्सर? डॉक्टर वर्गीस कुरियन. ठीक आहे. त्यानंतर आपण कोणत्या काही महत्वाच्या क्रांत्या ज्यावर प्रश्न येतात ते आपण बघूया. सर्वांनी लक्ष द्या. बघा, करडी क्रांती कशाशी संबंधित आहे? हा प्रश्न खूपदा आलेला असेल आणि तुम्हाला माहित पण असेल. करडी क्रांती कशाशी संबंधित आहे मुलांनो, सांगा मला. तर करडी क्रांती कशाशी संबंधित आहे? खत उत्पादन वृद्धी. खतामध्ये उत्पादन वृद्धी, उत्पादनामध्ये खताच्या उत्पादनामध्ये वृद्धी होण्यासाठी कोणती क्रांती घडून आली मुलांनो? तर करडी क्रांती. आणि करडी क्रांती कशाशी संबंधित आहे? तर खत उत्पादनाशी. बघा इथं हे बघा, खत युरिया, झिंक सल्फेट हा रासायनिक खत आहे, हा जैविक खत आहे. हा बघा, एक माणूस आपल्या शेतामध्ये काय करत आहे? खत मारत आहे. तर लक्षात ठेवायचा काय आहे, करडी क्रांती कशाशी संबंधित आहे मुलांनो? तर खत उत्पादनाशी संबंधित आहे. खत उत्पादनात वृद्धी होण्यासाठी कोणती क्रांती संबंधित आहे? तर करडी क्रांती. ठीक आहे. नंतर बघा, हरित क्रांती कशाशी संबंधित आहे? हा खूपदा प्रश्न येतो. तर कशाशी संबंधित आहे मुलांनो हरित क्रांती? तर धान्य उत्पादन वृद्धी. हे बघा, शेतामध्ये रोवणा करतायत. ठीक आहे. नंतर बघा, धान्याचं उत्पादन इथं घेतलंय, म्हणजे उत्पादन झाला. आणि नंतर आपल्याला इथं बघा, इथं पण धान्याची वृद्धी होताना दिसते. तर हरित क्रांती कशाशी संबंधित आहे मुलांनो? तर धान्य उत्पादनाशी संबंधित आहे. हा पण परीक्षेला वारंवार येणारा प्रश्न आहे, तर हा सुद्धा लक्षात ठेवायचा आहे. काय आहे? हरित क्रांती कशाशी संबंधित आहे मुलांनो? तर धान्य उत्पादनामध्ये वृद्धी संबंधित आहे. नंतर बघा, लाल क्रांती कशाशी संबंधित आहे? हा सुद्धा वारंवार येणारा प्रश्न आहे. तर काय आहे याचं उत्तर? मांस व टोमॅटो उत्पादन होते. हा बघा, मांस जे आपण चिकन, मटन, कोंबडी वगैरे खातो तो मांस. ठीक आहे. याच्याशी कोणती संबंधित आहे क्रांती? तर लाल क्रांती. ठीक आहे. हा बघा टोमॅटो, ठीक आहे, समजलं मुलांनो? काय आहे प्रश्न? लाल क्रांती कशाशी संबंधित आहे? तर आता सर्वांनी लक्ष ठेवायचा, कशासाठी संबंधित आहे लाल क्रांती? मांस व टोमॅटो उत्पादन. हे चित्र तुमच्या डोळ्याच्या समोर आलेच पाहिजे. जसं प्रश्न आला लाल क्रांती कशाशी संबंधित आहे, तर मांस व टोमॅटो उत्पादनाशी. ठीक आहे, नंतर बघा विद्यार्थ्यांनो, निळी क्रांती कशाशी संबंधित आहे? हा पोलीस भरतीमध्ये तसेच सरळ सेवेला खूपदा प्रश्न आलेला आहे. काय आहे? निळी क्रांती किंवा नील क्रांती कशाशी संबंधित आहे? तर नेहमी लक्षात ठेवायचा, मत्स्य उत्पादन वृद्धी. हे बघा, आपण जे मच्छी मछुआरे आहेत इथं चित्रामध्ये, हे चित्र डोळ्यासमोर आले पाहिजे. ठीक आहे, निळी क्रांती कशाशी संबंधित आहे? तर मत्स्य उत्पादनाशी संबंधित आहे. लक्षात ठेवायचे, हे चित्र बघून घ्या. हे मछुआरे आहेत, यांनी मच्छी पकडून आणलेला आहे. ठीक आहे, तर निळी क्रांती कशाशी संबंधित आहे? मत्स्य उत्पादनाशी. नंतर बघा श्वेत क्रांती. श्वेत क्रांतीचे जनक कोण? अगोदरच आपण बघितलो आहोत थोड्या वेळाच्या अगोदर. श्वेत क्रांतीचे जनक कोण? तर वर्गीस कुरियन. वर्गीस कुरियन. आणि इथं प्रश्न काय, श्वेत क्रांती किंवा धवल क्रांती कशाशी संबंधित आहे मुलांनो? तर दूध उत्पादनासोबत. बघा, हे दूध आहे, दूध उत्पादनाशी कोणती क्रांती संबंधित आहे? तर दूध उत्पादनाशी श्वेत क्रांती किंवा याला धवल क्रांती सुद्धा असे म्हणतो, हे क्रांती संबंधित आहे. ठीक आहे, हा आपण लक्षात ठेवायचा. श्वेत क्रांतीचे जनक कोण? तर वर्गीस कुरियन. आणि श्वेत क्रांती कशासोबत संबंधित आहे? तर दुग्ध उत्पादनाशी किंवा दूध उत्पादनाशी संबंधित कोणती क्रांती आहे? तर श्वेत क्रांती किंवा धवल क्रांती. हा सुद्धा परीक्षेला वारंवार येणारा प्रश्न आहे. नंतर बघा पोटॅटो, आपला गोल क्रांती कशाशी संबंधित आहे? हा सुद्धा परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे. तर कशाशी संबंधित आहे? आलू बटाटा उत्पादनाशी संबंधित आहे. गोल क्रांती कशाशी संबंधित आहे मुलांनो? तर आलू बटाटा उत्पादनाच्या वृद्धीशी संबंधित आहे. आलू कसे असतात? तर गोल असतात. लक्षात ठेवायचं, आलू कसे असतात? गोल असतात. म्हणून गोल क्रांती कशाशी संबंधित आहे मुलांनो? आलूशी संबंधित आहे. समजलं? हे खूप साधे साधे प्रश्न असतात आणि याच्यावर आपल्याला एक प्रश्न येतो म्हणजे येतोच. हा पोलीस भरतीचा आणि सरळ सेवेचा आवडता प्रश्न आहे. समजलं विद्यार्थ्यांनी? विद्यार्थ्यांनो, जर तुम्हाला समजलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, समजलं? चला, नमस्कार.